नमस्कार, मी अमृता, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळ. तर मिसळसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते अगोदर आपण बघूया. तर इथे मी हे घेतली आहे मटकी मोड आलेली, ही मी घरीच मोड आणलेली आहेत. हे वाटण करायचं आहे आपल्याला. टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता मी थोडासा ह्याच्यात घातलाय, फोडणीला पण आपण देणार आहे. आणि इथे खाली थोडीशी कोथिंबीरीची देठं पण मी घातलेली आहे. हा बटाटा मी उकडून घेतलाय आणि तो असा मॅश करून त्याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं घालून असं मिक्स व्हायसाठी टाकलेलं आहे. आणि इथे 2-3 कांदे घेतलेत मी, अंदाजाने घ्यायचे आपण कांदे. हे मी चॉपरला बारीक चॉप करून घेणार आहे. ह्याच्यातलाच कांदा मी खायसाठी बाजूला काढून ठेवणार आहे. आणि आपण मसाले बघा काय काय वापरणार आहे. ही आहे जिरा पावडर, हा गरम मसाला आहे, हा आपली रेड चिली पावडर आहे, ही पण घरीच बनवलेली आहे मी. ही धनेपूड आहे आणि ही हळद आहे. आणि आपल्याला मी ह्याचा सुहानाचा मिसळ मसाला थोडासा आपण टेस्टसाठी घालणार आहोत. आणि इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ह्या टोपामध्ये आपण मिसळ बनवणार आहोत. तर मी आधी हे वाटण काढून घेते आणि मग पुढे रेसिपीज कंटिन्यू करूया. ठीक आहे, तर आपण इथे मी हे वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, हे वाटण करून घेतलेलं आहे आणि हा कांदा बारीक एकदम चिरून घेतलेला आहे. हा बघा, खूप छान बारीक होतो कांदा. आणि कांदा जेवढा बारीक चिरता येईल ना तेवढा चिरून घ्यायचा, कारण म्हणजे मग तो शिजला की एकदम सॉफ्ट होतो. ह्याच्यातलाच कांदा मी खाईसाठी थोडासा बाजूला काढून घेणार आहे, थोडासाच घेणार आहे, एवढं पण कांदा आमच्या जास्त खात नाही. आता हे भांडं मी गरम करत ठेवलं आहे. तेल जास्त घालायचं आहे आपण, कारण वरती तर्री आली पाहिजे आपल्या मिसळला. आणि ह्याच्यात अख्खे मसाले घातल्यानंतर टेस्ट अजून चांगली येते, पण ते दाढेखाली येण्याची शक्यता असते. पण मी थोडंसं घालते, थोडे थोडेच घालूया, फ्लेवर छान येतो अख्ख्या मसाल्याला. तर मी इथे मिरी,
बघितलं असतं ना आतमध्ये.
हे फूल एकच घालते आणि दालचिनी थोडी घालूया आपण, हे पण थोडंसंच घालायचंय टेस्ट पुरतं. आणि तडका देऊया आपण मोहरी आणि जिरे. मोहरी थोडी तडतडू द्यायची म्हणजे छान टेस्ट येते. आवाज येत आहे, आपली मोहरी तडतडली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे घालायचे.
कढीपत्ता, अख्खे मसाले घालायचे. नंतर हा कांदा घालायचा आहे. ह्याच्यामध्ये कोण कोण सुक्या खोबऱ्याचं वाटण वगैरे घालतात, पण माझ्या मिस्टरांना आवडत नाही म्हणून मी घालत नाही. मग तुम्ही काय बोलतच नाही मध्ये, तर मग तुमचं नाव घेतल्यावर तरी बोलशीला, तर नुसतं हसताय तुम्ही. बायकोला जरा हेल्प करायची ना.
झाली आहे. झाली आहे.
झाली एवढीशी. हसून काय हेल्प होते? जो मला हेल्प करणार नाही ना त्याला मिसळ पचणार नाही. परत हसताय. तर कांदा शिजायला आपल्याला वेळ लागतो. थोडासा गॅस फास्ट करते मी, जेणेकरून पटकन कांदा शिजेल. अख्खे मसाले आपण घातलेत ना, त्याचा थोडा असा सुगंध येतो मस्त, पण ते दातात यायची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडंसं मी थोडे थोडेच घालते. ह्याच्यातच आपण वाटण पण घालायचे. कांदा शिजतोय. तुमचं झालंय का?
काय करायचं?
जरासं हे परत ना कांदा करते नंतर. असं नवऱ्याला कामाला लावायचं. फोडशीला माझी भांडी, माझ्या सासूबाईंची आहे.
बघ.
नाही अजून. थोडासा कलर चेंज झाला पाहिजे तो. खरं सांगायचं झालं तर हे मला खूप मदत करतात. मी अशीच बोलते त्यांना चिडवायसाठी. असा नवऱ्याला बुडबुड बोलते.
बघा ना, मस्त येतो ना वास, सुगंध.
सुगंध.
सुगंध बघा आठा मसाल्यांचा कळतं ना तुम्हाला? हम्म? तुम्हाला कोणती मिसळ आवडते सांगा ना. म्हणजे तुम्ही आजपर्यंत खाल्लेली लय भारी मिसळ अशी.
असं नाही, मला कोणतीही आवडते, तिखट असली पाहिजे.
बरं, कुठे कुठे खाल्लेली ते तरी सांगा.
नाही, कोल्हापूरलाच खाल्ली फक्त झाली.
आणि वरळीला?
वरळीला खाल्ली, हां, वरळी नाक्याची वैशाली.
मी पण वैशाली मिसळ खाल्लेली, ती चांगली होती. कोल्हापूरमध्ये मला नाही आठवत मी कुठे खाल्लेली मिसळ. आपण मी माझ्यासोबत खाल्लेली तुम्ही कोल्हापूरला? नाही, मी तर कुठेच. तुम्ही जर कोल्हापूरचे असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा कोल्हापूरमध्ये तुम्ही कोणती मिसळ खाल्लेली आणि ती कोणती छान आहे, तुम्हाला जर माहीत असेल तर. कारण मला तरी माहिती नाही कुठे चांगली मिळते मिसळ. मला फक्त भेळ माहिती आहे, राजाराम बापू भेळ मस्त असते ती. मला ऋषीदादा घेऊन गेलेला तिकडे, तिथे खाल्लेली. मी पहिल्यांदा तिथे खाल्लेली, मस्त होती. नाही नाही, ऋषीदादा नाही, दुकानदार मामा. दुकानदार मामा ते आम्ही ह्याला गेलेलो ना गणपती बघायला, तेव्हा आम्ही खाल्लेली तिथे राजाराम बापू भेळ.
हम्म.
मस्त आहे. थोडीशीच असते पण मस्त असते, छान असते. त्याच्यात मसाले घालूया आपण सगळे. नाही, आधी आपण हे घालूया, आपण वाटण जे केलेलं आहे ना ते घालूया. कांदा आपला सॉफ्ट झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता हे वाटण केलेलं घालूया. गरम होते ना खूप, आता पाऊस नाही, आज ऊन पडलेलं दिवस, त्याच्यामुळे गरम होतं.
हम्म.
बघितलं कसं? मला माझ्याच हाताची मिसळ आवडते खरंच. मिसळ, पावभाजी, बिर्याणी या तीन गोष्टी मला माझ्याच आवडतात. गरम होते लय. तुम्हाला माझ्या हातची कोणती रेसिपी आवडते सांगा ना. आईच्या हातचा कसा पुलाव आवडतो ना तुम्हाला, तसं माझ्या हातची कोणती रेसिपी आवडते?
हम्म.
एवढं विचार. हा,
भरपूर आहेत ना, विचार नाही थांब.
अच्छा, एक सांगा प्लीज, एक. काय बोलतील लोक?
भरपूर आहे त्यातली कुठली चांगली ते?
एक एक कुठली पण आता तोंडात येते ती सांगा ना. तू हे खूप छान कर.
पोहे पोहे पोहे.
पोहे, खरंच पोहे आवडतात तुम्हाला माझ्या हातचे? जरा बायकोचं कौतुक करा.
काय
बघितलं कसं कौतुक करा, माझी बायको छान जेवण बनवते, काय काय सांगा.
कौतुक करायची गरज नाही आता. जर गोष्टीचं कौतुक केलं म्हणजे असं वाटतं की ओव्हर करतात, ओव्हर करतात असं वाटतं आपण.
काय डोक्यावर चढून बसते का बायको?
हे बघ, हे मागव.
मागं
हां, 9 तारखेला.
अच्छा, रक्षाबंधन दिवशी.
छोट्याकडे घेतो.
गप्प बसा, काही नाही.
ठीक आहे, आता आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालणार आहोत. सगळे मसाले थोडे थोडे घाला.
बरं, मग टाकतो.
हो, मी टाकते.
बरं.
नाही, थोडं कमी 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 कमी. हां, आता जिरे पूड घातली आपण, गरम मसाला.
बरं.
अजून थोडं घालू शकता गरम मसाला. ते कसं जिऱ्याचा एकदम स्ट्रॉंग स्मेल येतो ना, म्हणून कमी घालायचा. हां, धनेपूड 2 चमचे घाला. लाल मिरची पावडर ती मी घरीच बनवलेली आहे. जेव्हा मी साठवणीचा मसाला करते तेव्हा मी वेगळी बेडगी मिरची आणते आणि तिची मिरची पावडर करून मी म्हणजे मोठ्या डब्यात भरून ठेवलेली आहे. हां, ह्याचा कलर थोडासा म्हणजे आता बाजारपेठेमध्ये कसं मिक्स वगैरे असतं ना, कलर वगैरे मिक्स करतात, तर मी स्वतःच बनवते. ते कलरसाठी असते फक्त, छान कलर येतो पण. थोडीशी. हां हां, आणि आपण तो मिसळ मसाला तो काढता येईल ना?
पूर्ण घालायचं?
थोडा घालूया, जास्त नको ना. त्या स्पूननेच घालता का? कैची आहे ना बाळा,
काहीच कशाला काय?
त्या चमच्यानेच ना 2 चमचे घालूया त्या चमच्याने.
बरं.
हे पकडू,
बरं.
ह्याच्यात पण आणखी मसाले आहेत का?
हां, एवढं नाही.
हां हां, अजून एक घालूया, जास्त नाही झालं ना, जास्त होईल.
बरं.
आता ह्याच्यातच आपण मटकी घालून थोडी हलवून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे. ह्याच्यातच मीडियम गॅस करायचा आणि थोडी मटकी फ्राय करून घ्यायची. ते तसं करताय का तुम्ही? दाखवा नाही, ते दाखवा ना. अरे दाखवा ना. My husband's talent.
पुढं काय करायचं?
<laughs> म्हणजे वेगळं होतं ते.
असंच ना? नाही. काहीतरी वेगळं.
असंच होतं वाटते. ते बाजूचं दोन्ही कट केलं काय?
हां.
असंच होतं, असंच होतं. ते ठेवते मी तोपर्यंत. हलवा काय ते जरा मला.
थोडंसं तेल कमी पडले काय?
हां, थोडं घालूया आपण परत ना, पाणी घातल्यानंतर तेल सुटतं आपलं. आलं
झाली पण पाहिजे.
झाली पार्टी, राहू दे नंतर.
नाही. हां.
आता हे बटाट्याचं पण घालूया आपण त्याच्यामध्ये.
झालं का?
हां बरं, हे फक्त आता म्हणजे आपण थोडा रस्सा पण बनवणार आहे ना, तर ते ग्रेव्ही सारखं टेक्स्चर यायसाठी आपण ते बटाटा घालायचे त्याच्यामध्ये. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकताय, कारण ऑलरेडी आपण टोमॅटो वगैरेची पेस्ट घातलेली आहे. बटाट्यामध्ये थोडा कलर चेंज झाला बघा. बटाटा शिजायला होईल आपला. आपण मीठ नाही घातलं अजून याच्यात. पाणी उकळून घेऊनच घालायचे, थंड पाणी घालायचं नाही, टेस्ट चेंज होते.
हे बघ तू.
थोडं हे जरासं बटाटा शिजू दे.
काय नाही बरं? हा, काय केलं?
हळू हळू.
आधीच हे टाकलीस?
काय?
कोथिंबीर.
हां.
रस्सा नंतर टाकायचं ना?
कलर जरासा बटाटा टाकल्यापासून आहे.
बरं, येईल ना नंतर पाणी टाकल्यावर.
म्हणून. आमच्या सोसायटीमध्ये मुलांची फ्रेंडशिप डे पार्टी आहे, तिकडे गेली आहेत दोन मुलं. त्याच्यामुळे तुम्हाला श्रीयूची आणि शरणवची लुडबुड इथे दिसत नाही आहे, नाहीतर ते दोघं सारखे येऊन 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 विचारले असते मला. तरी म्हणावी तशी आलेली नाहीये, तेल कमी पडलंय. बघू आपण उकळी आल्यानंतर काय काय होतं. I think बटाट्यामुळे थोडंसं, बटाटा एकच घालावा लागतो. हे बघा ना, उकळी आल्यावर बघूया ना. मीठ नाही घातलेलं आहे तसं है ना, जास्त तरी कसं की घालू दे तेल.
नाही, तेल नको, बस झालं. तेलकट नको. पण ते फरसाणामध्ये पण तेल असतं.
हो, आता ह्याला छान छान शिजू देऊया. मटकी ती छान शिजली पाहिजे, त्याला उकळी येऊ दे, मग बघू आपण तर्रीचं काय काय. पण आम्हाला वाटते एवढी तर्री बस झाली, जास्त पण तेलकट नको. ठीक आहे, मग हे शिजल्यानंतर हे बघा अशी तर्री आलेली आहे. एवढी माझ्यासाठी बस आहे आणि एवढं पातळ झालेलं आहे. थोडं घट्ट होतं, मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे गरम करून परत थोडंसं. आता मी सर्व केल्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण बघूया.
तर अशा प्रकारे मी मिसळ छान छान सर्व केली, सगळ्यांनीच खाल्ली. ही जेवढी टेम्पटिंग आणि जेवढी छान अशी दिसतीये ना तुम्हाला, तर त्याची टेस्ट पण खूप छान झाली होती. तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्ही करत असाल वेगळ्या पद्धतीने तर ती माझ्याशी शेअर करा. आणि खूप छान झालेली मिसळ. तर थोडीशी तिखट कमी होती असं मिस्टर बोलत होते, पण मुलांनी खूप आवडीने खाल्ली. शरणोनी तर दुसऱ्या दिवशी पण मागत होता शरणव, इतकी छान झालेली, मला पण आवडली. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. Like करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघा.
Thank you so much. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तर ठीक आहे, बाय, काळजी घ्या.